तालुक्याच्या इतिहासातील प्रथमच मेहकर येथे जनतेच्या समस्येवर ठाकरे गटाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी जनता दरबाराचे आयोजन केले होते या जनता दरबारात तालुक्यातील हजारो नागरिकांनी शेतकऱ्यांनी सहभाग नोंदविला नव्हे तर विविध समस्या मांडल्या यामध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या विविध समस्या दिसून आल्यात ग्रामीण भागात आजही मूलभूत सुविधा मिळत नसल्याच स्पष्ट झाले आहे या जनता दरबाराला सर्व विभागाचे अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते आमदार खरात यांनी नागरिकांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण केले आणि संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ नोंद घेऊन समस्याचे निराकरण करण्याचे सूचना सुद्धा दिल्यात आज तुम्ही बघत असाल काल लोणार तालुक्याचा आणि आज मेहकर तालुक्याचा आमदार जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेलं आहे हजारोच्या संख्येनं इथं जनता आणि नागरिक उपस्थित झालेली आहेत या हॉलमध्ये सुद्धा दोन ते तीन हजाराची कॅपॅसिटी बसण्याला जागा नाही आहे यावरून जनता दरबार अतिशय यशस्वी झालेला आहे लोकांच्या मागण्या आहेत त्या गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये पूर्ण झाला नसल्यामुळे हा प्रचंड जो काही बॅकलॉग आहे तो बॅकलॉग पूर्ण करण्याच्या स संदर्भात खूप लोक आग्रही आहेत त्या प्रत्येकाला न्याय देण्याचं रस्ता असेल वीज असेल पाणी असेल त्याशिवाय शेतरस्ता पाणंद रस्ता गाव रस्ता नाल्यासफाई महावितरण हे सगळे प्रश्न रखडलेले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची दखल या ठिकाणी वन टू वन घेण्यात येत आहे काही जे प्रश्न आहेत तात्काळ काही प्रश्नावर प्रोसेसिंग आणि काही प्रश्न शासन शासनाकडे पाठवून सोडवायचे आहेत हा दरबार अतिशय यशस्वी रीतीनं सुरू आहे पहिल्यांदाच हा प्रयोग या ठिकाणी होतो आहे आणि त्याला आम्ही न्यायसुद्धा मिळवून देणार आहे इथं येणारी प्रत्येक तक्रार त्याच्या पाठीमागे माणूस आहे त्या माणसाच्या पाठीमागं कुटुंब आहे त्याची तक्रारीची दखल डिजिटल स्वरूपामध्ये आम्ही घेतो आहे आणि त्या प्रत्येक तक्रारीवरती पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही त्यांना उत्तर देणार आहोत आणि केलेली जी काही त्यांची मागणी आणि आम्ही दिलेले उत्तर आश्वासनं झालेत की नाही याचंसुद्धा पुन पुनर्निरीक्षण करण्यासाठी पुनर्विलोकन समितीसुद्धा आम्ही प्रस्था स्थापन करून या सगळ्या प्रश्नांना लॉजिकल एंड करून म्हणजे शाश्वत स्वरूपात उत्तर देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे नाही मग किया <laughs> टच किया